लाखो गाड्या आणि कोटीत मराठा, टार्गेट मुंबई आणि मिशन मराठा आरक्षण. आंतरवालीत घडलं त्याची पुनरावृत्ती घडली तर सरकार कोसळेल आणि तिथेच त्या चुकीची पुनरावृत्ती होईल. 20 जानेवारीचं प्लॅनिंग कुठवर आलंय? शिंदे जरांगेंना पुन्हा घुमवतील की जरांगे करो या मरो चा एल्गार करतील? जरांगेंना धोका त्यांच्याच माणसांपासून. कोटीतील मराठ्यांपैकी एक जरी वाकड्यात गेला तरी नाव जरांगेंचं येणार. शिंदे, फडणवीस, पवार सावध व्हा. आंतरवाली सराटीतील 1 सप्टेंबरच्या प्रयोगाचा अंक पुन्हा मुंबईत घडवू नका. उगाच शांततेत होणाऱ्या आंदोलनाला गालबोट लावू नका. मराठ्यांची शांतता तुम्हाला स्वस्थ बसू देणार नसली तरी आता हीच शांतता क्रांती घडविल्याशिवाय राहणार नाही, हेही स्पष्ट आहे. जरांगे पाटलांनी दिलेला हा निर्वाणीचा इशारा सध्या मराठा आंदोलनाची पुढची दिशा ठरवणारा ठरतो. 20 जानेवारीला मराठा आंदोलन मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. यावेळी सरकारकडून आंतरवाली सराटीच्या ज्या प्रकारे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला गेला तसा प्रयत्न पुन्हा होण्याची शक्यता खुद्द जरांगे पाटलांनी व्यक्त केली. परंतु यावेळी मराठा गाफील राहणार नाही हेही खरं आहे. त्यामुळे जरांगे पाटलांनी आंदोलकांना पूर्ण तयारीनिशी येण्याचं आव्हान केलंय. 2 महिने जरी आंदोलन चाललं तरी मराठा कुठेही कमी पडायला नको या पद्धतीने तयारी करून या, असं आव्हान जरांगे पाटलांनी केलंय. मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईतील आंदोलन म्हणजे मराठ्यांच्या प्रतिष्ठेचा विषय झालाय. दिल्लीतील शेतकरी आंदोलनाप्रमाणे मराठ्यांचं मुंबईतील आंदोलन राहणार आहे. सरकारने 2 वेळा मराठ्यांना दिलेला शब्द फिरवलाय, त्यामुळे हे तिसरं आंदोलन निर्णायक ठरणार आहे. एकतर मराठ्यांना आरक्षण तरी मिळेल किंवा मुंबईतून माझी अंत्ययात्रा तरी निघेल, अशी टोकाची भूमिका पाटलांनी घेतली. मराठा आंदोलन छेडल्यापासून पाटील पूर्ण वेळ समाजासाठी देत आहेत. आता मुंबईतील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटलांकडून संपूर्ण महाराष्ट्रभर दौरा करून आंदोलनाची दिशा ठरवली जाते. गावागावात जाऊन मराठ्यांना आंदोलनाविषयी माहिती दिली जाते. जरांगे पाटील यांनी आता स्वतःला समाजासाठी वाहून घेतलंय. वारंवार आंदोलन करून जरांगे पाटील यांची प्रकृती खालावते, तरी देखील रात्री हॉस्पिटलमध्ये सलाईन लावून हा गडी सकाळी पुन्हा समाजासाठी मैदानात असतो. एवढंच काय तर समाजासाठी भूक तहान विसरून एकच मिशन आरक्षण हे ब्रीदवाक्य घेऊन पुढे जाणाऱ्या जरांगे पाटलांना समाजात देव मानणारी मंडळी आता काही कमी नाहीत. पाटील जालन्यात असताना त्यांना भेटायला एक नवविवाहित जोडपं आलं. घरची परिस्थिती चांगली असतानाही त्यांनी अगदी मोजक्या लोकांच्या उपस्थितीत अनावश्यक खर्चाला फाटा देत लग्न उरकलं होतं.
नवदंपत्याला शुभेच्छा देताना त्यांचाही कंठ यावेळी दाटून आला. केवळ थोरामोठ्यांचाच नाही तर बालबच्चांनाही आता जरांगे पाटील घराघरातील सदस्य वाटतात. जालन्यावरून दौऱ्याला निघत असताना जरांगे पाटलांचा ताफा एका युवकाने थांबवला. आपल्या 5 महिन्याच्या तान्हुल्याला आशीर्वाद द्या आणि नंतर पुढे जा असा हट्ट जणू त्यांनी जरांगे पाटलांना केला. 5 महिन्याच्या बाळाला वाट पाहतय म्हणून जरांगे पाटलांनी जराही विलंब न करता आपला ताफा थांबवत बाळाला आशीर्वाद दिला. थोडक्यात काय तर समाजासाठी लढणाऱ्या जरांगे पाटलांना आता मराठा समाज आपला भाग्यविधाता समजू लागलाय. जरांगे पाटलांच्या एका आवाजाने लाखो लोक जमा होतात. जरांगे पाटील म्हणतीस तीच आता समाजाची पूर्व दिशा असणार आहे. तेव्हा सरकारने ही मुंबईतील आंदोलन शासकीय अडथळे न आणता शांततेच्या मार्गाने जात असलेलं आंदोलन उगाच मिठाचा खडा टाकून बिघडवू नये अशी ही इच्छा सर्वसामान्यांकडून व्यक्त केली जात आहे. यामध्ये एक भीतीही व्यक्त केली जाते, ते म्हणजे कोटीतील मराठा मुंबईमध्ये जातो. ज्या पद्धतीने आंतरवालीमध्ये जरांगे यांचं उपोषण सुरू होतं आणि बीडमध्ये जाळपोळ झाला त्यावेळी त्यामध्ये मराठा समाजाचं तर नाव आलंच आलं, परंतु जरांगे पाटलांचंही नाव आलं. अगदी आता कोटीतील मराठा मुंबईच्या दिशेने कूच करतील त्यावेळी या कोटीतील मराठ्यांपैकी एक जण जरी वाकड्यात गेला तरी सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे हीच एक चूक जी आहे ती यामध्ये घडू शकते आणि त्यामध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनाला गालबोट लागू शकतो. त्यामुळे जरांगेंना मराठ्यांना सोबत नेण्यासोबतच त्यांना धरून सुद्धा ठेवावं लागणार आहे, एवढंच यातून दिसतंय. यावर तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा आणि हा मुद्दा जर आवडला असला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.